नमस्कार आज आपण जास्वंद या फुलाची माहिती पाहणार आहोत चला तर मग पाहूया जास्वंद माहिती जास्वंद हे एक आकर्षक आणि सुंदर फूल आहे जास्वंद फुलाला इंग्रजीत हिबिसक्स असेही म्हणतात जास्वंदाची फुले लाल पिवळी पांढरी गुलाबी केशरी अशा विविध रंगांची असतात जगभरात जास्वंदीच्या दोनशेपेक्षा जास्त प्रजाती वेगवेगळ्या रंगांमध्ये आढळतात जास्वंदीच्या फुलाला पाच पाकळ्या असतात लाल जास्वंदीच्या फुलाला भगवान गणपतीला पूजेसाठी वाहिले जाते म्हणून भारतात या फुलाला खास स्थान आहे जास्वंदाची पाने हिरवीगार गोलाकार रुंद असून जास्वंदाची फुले मोठी व पाकळ्या रुंद असतात एका फुलाला चार ते पाच पाकळ्या असतात याचे देठ हिरवे आणि फुलाच्या मानाने बारीक असते जास्वंदीचे बी नसते फुलाच्या मध्ये तूर असतो जास्वंदाच्या फुलाचे अनेक फायदे आहेत जास्वंदीच्या फुलामध्ये अनेक औषधी गुण असतात जास्वंदीच्या फुलापासून सौंदर्य प्रसाधने तसेच तेल तयार करतात विविध गुणांनी परिपूर्ण असे जास्वंदीचे फूल अत्यंत उपयुक्त आहे